हॅलो फ्रेंड्स, मी bhawana. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. बऱ्याच दिवसापासून मला प्रश्न येत होते, म्हणजे बऱ्याच ताईंचे आणि काही मावशींचे सुद्धा प्रश्न येत होते की म्हणजे त्यांचे मुलं त्यांचं अजिबात ऐकत नाही, उद्धटपणे बोलतात. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, आता मुलं खूप हट्टी झाले आहेत. म्हणजे आपला जो काळ होता त्यावेळेला आपण आपल्या आईवडिलांचं सगळं ऐकायचो, आपल्याला म्हणजे त्यांचा धाक होता. पण आताच्या मुलांना धाक अजिबात नाही आहे. आताचे मुलं खूप हट्टी असतात, अजिबात कोणाचं ऐकत नाही, त्यांना मोबाईलचं वेड आहे. सोशल मीडियामुळे आता मुलं खूप म्हणजे हट्टी झाले आहेत. परंतु मला हे ऐकून खूप म्हणजे मला त्या ज्या कमेंट आहेत ना की म्हणजे या कमेंट्स वाचून खूप वाईट वाटलं की म्हणजे लग्न झालेली मुलं, म्हणजे लहान मुलं ठीक आहे, तरुण मुलं ऐकत नाही, परंतु लग्न झालेली मुलं लग्न झाल्यावर म्हणजे अजिबात आईशी बोलत नाही किंवा तिच्याकडे लक्ष देत नाही, तिला म्हणजे असं धुतकारल्यासारखं करतात. असं का करतात? मला या गोष्टीचं खूप वाईट वाटलं. म्हणजे ज्या आईने तुम्हाला जन्म दिला आणि लग्नानंतर तुम्ही तिच्याशी म्हणजे तिला काही अपेक्षित आहे तुमच्याकडून की म्हणजे पैसा अडका तिला काहीच नको, तिने तुमच्यासाठी एवढं केलं, परंतु तुम्ही म्हणजे तिच्याशी बोलायला तयार नाही, दोन शब्द तिच्याशी बोलायला तयार नाही, ती तुमच्याशी काही बोलते तर तेवढं तुम्ही उत्तर देणार, बाकी म्हणजे तुम्ही असं व्यवस्थित आईशी बोलणारच नाही. ही गोष्ट खूप चुकीची आहे. त्या आईला कसं वाटत असेल तुम्ही विचार करा. बऱ्याच म्हणजे मावशींचे मला कमेंट्स आलेले आहेत की माझा मुलगा जसं लग्न झालं तसं माझ्याशी बोलत नाही, म्हणजे तिची काही चूक नसताना अचानकपणे मुलगा बदलणं हे खूप चुकीचं आहे. असेल चूक तर कसं असतं, आपले आईवडील जसं आपण चुकतो तसं आपले आईवडील आपल्याला माफ करत असतात, तसंच आईवडील जर चुकले तर आपला सुद्धा अधिकार आहे त्यांना सांगायचं की तू ह्या या गोष्टीत चुकली तर सांगा तुम्ही, म्हणजे सांगितल्यानंतर तिला कळणार आहे की तिची काय चुकी आहे. म्हणजे आधी तिला कळायला पाहिजे की तिने काय चुकी केली आहे, म्हणजे चुकी नसताना तिच्याशी बोलायचं नाही, हे खूप चुकीचं आहे. तर त्यावरच आज मी व्हिडिओ घेऊन आली आहे, म्हणजे एक मी उपाय घेऊन आली आहे की तो उपाय केला तर तुमचे लहान मुलं असतील की जे तुमचं ऐकत नाही, उद्धटपणे बोलतात, चिडचिड करतात, आणि एक तरुण वयात आलेले मुलं म्हणजे जे 15-16 वर्षानंतर असे मुलं, ते मुलंसुद्धा तुमचं ऐकत नाही, किंवा हे लग्न झालेले मुलं अजिबात आईचं ऐकत नाही. म्हणजे आईचं ऐकावं म्हणजे सगळंच आईचं का, बायकोचं काही ऐकायचं नाही का, असं मी म्हणत नाही. तर आईचं ऐकणं म्हणजे काय की म्हणजे तिला मान सन्मान द्यावं, तिच्याशी व्यवस्थित बोलावं, यासाठी लहान मुलांनी आपलं ऐकावं, चिडचिड करू नये, हट्टीपणा करू नये, आईचं ऐकावं. यासाठी मी एक छोटासा परंतु प्रभावशाली उपाय घेऊन आले आहे. हा उपाय प्रत्येक आई आपल्या मुलासाठी करू शकते. उपाय अगदी छोटासा आहे परंतु भन्नाट उपाय आहे, म्हणजे सक्सेस होणारा उपाय आहे. 100% हा सक्सेस होणार आहे. तुमच्या बाबतीत असं होत असेल, तुमची मुलं ऐकत नाही, तर प्रत्येक आईने हा उपाय करायचा आहे. म्हणून महिलांनी व्हिडिओ कुठे स्किप करू नका, पूर्ण बघा. तर यावरच मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आज भागवत एकादशी आहे. आज खूप छान दिवस आहे, रविवार आलेला आहे आणि त्यात भागवत एकादशी, त्यावर मी व्हिडिओ केलेला आहे, तर सगळ्यांनी तो व्हिडिओ नक्की बघा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जर शक्य झाला तो व्हिडिओ मी तुम्हाला देईल, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा आणि जेवढी जास्तीत जास्त होईल तेवढी आपल्या भगवान विष्णूंची सेवा करा. सेवा केली तर त्याचा मेवा आपल्याला मिळतो, म्हणजे मिळतोच. तर सेवा करायला विसरू नका. आई वडिलांनी सांगितलेलं न ऐकणं, अभ्यास न करणं, आपल्या मनासारखं करणं, सोशल मीडियाच्या आहारी जाणं किंवा मोबाईलमध्ये दिवस रात्र गुंतून राहणं, म्हणजे दिवसभर गेम खेळणं, म्हणजे या ज्या गोष्टी असतात किंवा कोणाचा रिस्पेक्ट न करणं, आईवडिलांना उद्धटपणे बोलणं, हे आजकालच्या मुलांमध्ये बऱ्याच ठिकाणी बघितलं जातं. तर हे मुलं अजिबात ऐकत नाही किंवा लग्नानंतर मुलं बदलतात. तर यासाठी हा उपाय जर प्रत्येक आईने मनापासून विश्वास ठेवून बघा, कुठल्याही गोष्टीत विश्वास असणं गरजेचं आहे. हा जो उपाय आहे तो vastushastra नुसार मी तुम्हाला देणार आहे. कुठलाही म्हणजे माझ्या मनाचा नाही आहे. पाऊस सुरू झाला आहे त्यामुळे आवाज खराब येणार आहे थोडासा. आता म्हणजे त्याचे दिवस आहे, तो येणारच आहे, पण आपल्याला सुद्धा आपलं काम करायचं आहे. तर कसं असतं, जसं आपण देवावर विश्वास ठेवला तरच आपल्याला देव पावणार आहे. विश्वास नसेल आणि आपण त्याची भक्ती केली तर आपल्याला त्याचं काही फळ मिळणार नाही. तसंच इथे सुद्धा आहे. vastushastra नुसार मी तुम्हाला उपाय देते. मी काही मनाचे माझे उपाय तयार करत नाही आणि जे उपाय मी स्वतः केलेले आहेत किंवा मी दुसऱ्यांना दिलेले आहेत, त्यांचे ते सक्सेस झालेले आहेत, तेच उपाय मी तुम्हाला देत असते. तर हा उपाय करत असताना विश्वासाने करा, तर तुमचा तो सक्सेस नक्की होणार आहे आणि तुमचं मुलं तुमच्या मनासारखं ऐकणार आहे. तुमच्या मुलांचं तुम्हाला प्रेम मिळणार आहे. तर आता उपाय काय करायचा आहे? उपाय हा दिव्यांचा आहे, म्हणजे तुम्हाला त्यासाठी मातीची पणती लागणार आहे. मातीच्या तुम्हाला 40 पणत्या लागणार आहेत. तर हा उपाय करत असताना तुम्हाला कुठलाही दिवस निवडायचा आहे, म्हणजे चांगला शुभ दिवस निवडा. त्या दिवशी तुम्हाला देवासमोर बसायचं आहे. आधी देवपूजा करायची. देवपूजा करून झाल्यावर तुम्ही हा उपाय सायंकाळी करायचा आहे. जर सायंकाळी शक्य नसेल तर सकाळी दुपारी केलं तरी सुद्धा चालेल. देवपूजा करायची, त्यानंतर तुम्ही हा उपाय कधी करू शकता. देवासमोर बसायचं, धूप दीप लावायचा आणि तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे आणि त्या पणतीमध्ये तुम्हाला भीमसेनी कापूर, कापूर घेत असताना भीमसेनीच घ्यायचा, कुठलाही कापूर घ्यायचा नाही.
जर तुम्ही दुसरा कापूर घेतला तर हा उपाय तुमचा सक्सेस होणार नाही. तर भीमसेनी कापूर घ्यायचा, एक कापराची वडी घ्यायची, मोठी घ्या थोडीशी, एक कापराची मोठी वडी घ्यायची आणि त्यात तुम्हाला 5 मिरे टाकायचे, अख्खी मिरे येतात बघा, ते 5 मिरे टाकायचे आणि ते तुम्हाला जाळायचं आहे. आणि ते जळत असताना तुम्हाला तुमच्या मुलांकडून काय अपेक्षा आहे, म्हणजे कोणत्या गोष्टी ते तुमचे ऐकत नाही, ते तुम्हाला तिथे बसून बोलायचे आहेत, तुमची इच्छा सांगायची आहे. म्हणजे देवाला तुम्ही प्रार्थना करा, महाराजांना तुम्ही सांगा की महाराज बघा माझा मुलगा असं असं करतो, माझा असं असं ऐकत नाही, असा असा माझा मुलगा बदलला आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही बदल करा, त्याला माझी किंमत कळू द्या, माझा मान सन्मान करत नाही, माझा अजिबात तो ऐकत नाही, त्याने माझा ऐकावं, माझा मान सन्मान करावा आणि त्याला एक आई आहे हेही त्याला समजावं, मला तो विसरून गेला आहे तर तुम्ही काहीतरी करा, त्याला माझी कदर होईल, असं तुम्हाला महाराजांना सांगायचं आहे. आणि तो जळू द्या, म्हणजे कापूर तो जळत राहील, त्याला जळू द्या, किंवा तो विझला तरी देखील चालेल, म्हणजे तुम्ही बोलत असताना. आणि त्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची एक माळ, एक रुद्राक्षाची माळ घ्यायची किंवा तुमच्याकडे तुळशीची माळ असेल तरी सुद्धा चालेल. त्या माळेवर तुम्हाला 108 वेळा sriswami samarth किंवा श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. बस फक्त 5 मिनिटं तुम्हाला याला लागणार आहे. आणि ते जळल्यानंतर तुम्हाला तो दिवा तसाच ठेवायचा आहे, म्हणजे देवासमोर तसाच राहू द्या. आणि त्यानंतर जेव्हा तो विझेल, गार झाला, त्यानंतर तो दिवा तुम्हाला एका पिशवीत टाकायचा आहे. एका पिशवीत तो दिवा टाकून द्या. आता दुसऱ्या दिवशी पण अशाच पद्धतीने करायचं. वेळ फक्त एक फिक्स करून घ्या तुम्ही, म्हणजे एक दिवस सकाळी केलं, एक दिवस दुपारी, एक दिवस सायंकाळी, एकच वेळ ठेवा. सकाळी केलं पहिल्या दिवशी तर तुम्हाला 40 दिवस सकाळीच करायचं आहे, 40 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर रोज असंच करायचं जसं तुम्ही पहिल्या दिवशी केलं. आता हा उपाय करत असताना महिलांचे पिरियड्स आले, सुतक आलं, विटाळ आलं. जर पिरियड्स आले तर काय करायचं, तेवढे दिवस स्किप करायचं. आता तुमचा 4 दिवस झालेला आहे, त्यानंतर पिरियड्स आले, तर पिरियड्स गेल्यानंतर 4 दिवस झाल्यानंतर तुमच्या 5व्या दिवस तुम्ही करायचं, म्हणजे कॅलेंडरमध्ये लिहून ठेवायचं, तेवढे 4 दिवस सोडायचे आणि 5व्या दिवसापासून तुम्हाला करायचं आहे. आणि जर सूतक आलं तर सूतकमध्ये 13 दिवस जातात. जर सूतक आलं तर तुम्हाला पुन्हा नव्याने करावं लागणार आहे, कारण खूप दिवसमध्ये गॅप पडतो, म्हणून तुम्ही परत हे नव्याने सुरू करा. आणि विटाळचं आपल्याला माहिती असतं घरात जर कोणाचं म्हणजे डिलिव्हरी वगैरे होणार असेल तर हा उपाय तुम्ही सुरूच करू नका. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने हा छोटासा उपाय करायचा आहे. तुम्ही हा उपाय करून बघा. मी माझ्या 3-4 मैत्रिणींना हा उपाय दिलेला आहे, त्यांना दिला, त्यांचा तो सक्सेस झालेला आहे, म्हणून मी तुम्हाला सांगते. म्हणून मी तुम्हाला सांगत असते की कुठलाही उपाय मी करते किंवा कोणाला तरी देते, त्यांनी तो केला, तो सक्सेस झाल्यानंतर मी तुम्हाला आता बघा, हा उपाय जर तुम्ही केला तर तुमचं नुकसान तर काही होणार नाही ना.
होणार तर चांगलीच गोष्ट होणार आहे. 100% मी तुम्हाला गॅरंटी देते, तुमचे मुलं तुमचं ऐकणार आहेत. आणि जे मुलं लग्न झालेले आहेत, आईचं म्हणजे अचानक तिच्याशी बोलणं बंद केलं, मला हे कळत नाही असं का, म्हणजे लग्न झालं आणि तुम्ही आईशी अगदी म्हणजे बोलणं बंद करून देतात, हे खूप चुकीचं आहे. असं करू नका. जर कोणी दादा माझा हा व्हिडिओ बघत असतील तर मी त्यांना सांगू इच्छिते, बघा मी लहान तोंडी मोठा घास घेते, तुम्हाला राग येईल, परंतु असं करू नका. आईने आपल्याला 9 महिने तिच्या उदरात वाढवलेलं असतं, तर असं तिच्यासोबत करू नका. म्हणजे मी मान्य करते लग्नानंतर बऱ्याचशा गोष्टी बदलत असतात. आपल्या म्हणजे एक स्त्री तिचं घरसुद्धा सोडून आपल्या घरी येत असते, तर तिलासुद्धा तेवढा मान सन्मान मिळणं गरजेचं आहे. ठीक आहे, तुमची आई तिला मान सन्मान देत नसेल तर तुम्ही तिला बसवून तिला समजवा. आई आहे ती समजून घेणार आहे, जसा तिचा अधिकार आहे तसा तुमचा सुद्धा तिच्यावर अधिकार आहे. तिला समजवा की आई तू तिच्याशी असं वागू नको, जसं तू मला प्रेम देते ना, मला समजून घेते, तसं तिला सुद्धा समजून घे. जसा मी तुझा मुलगा तशी ती सुद्धा तुझी मुलगी बनून ह्या घरात आलेली आहे. तिला सून समजून वागू नकोस, तर मुलगी समजून वागव, असं आईला समजवा. एकदम म्हणजे तिच्याशी म्हणजे आता जर तुमच्या बायकोशी ती व्यवस्थित वागत नसेल तर तुम्ही एकदम तिच्याशी बोलणं नका बंद करू की म्हणजे आता माझी आई बदलली, माझ्या बायकोला त्रास देते, असं करू नका. तिला आधी तुम्ही समजवा व्यवस्थित तिला, आणि समजून घेणार आहे, प्रत्येक आई समजून घेते, असं होणार नाही. तिलाही कळतं की आज परकी मुलगी आलेली आहे आपल्या घरात, पण तुम्ही तिला हे सांगा, तुम्हाला सांगावं लागणार आहे. न सांगता जर तुम्ही तिच्याशी अबोला धरला तर हे खूप चुकीचं आहे. मग त्यात काय होणार आहे, तुमच्या घरात मतभेद वाढत जाणार आहे. तुम्ही तिच्याशी अजिबात बोलणार नाही, तिला कळणार नाही की तिने काय केलेलं आहे. आणि असं जर होईल ना तर तिच्या मनाला वाईट वाटेल आणि कुठेतरी तिला वाईट वाटेल, तर तुमच्या घरात लक्ष्मी येईल का? नाही येणार. तुम्ही कितीही कष्ट करा, कितीही काही करा, जर तुम्ही आईशी असं वागणार तर काय होईल, तुमच्या घरात कुठलीही चांगली गोष्ट होणार नाही. मी प्रत्येक दादांना विचारते, मी सांगते त्यांना की तुम्ही बघा तुमच्या घरात स्वतः बघा, तुम्ही जर तुम्ही तुमच्या आईशी असं वागत असणार तर बघा, तुम्ही तिच्याशी तुम्ही बोलत नसणार तर तुम्ही बघा तुमच्या घरात लक्ष्मी येते का, तुमच्या घरात सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालल्या आहेत का? तुम्हाला काही ना काही अडचणी असतील म्हणजे असतील 100%. म्हणून आजच आईशी चांगलं वागायला सुरुवात करा आणि ती चुकत असेल तर तिला तिच्या चुका सांगा. आई आहे ती समजून घेणार आहे, एवढंच मला सांगायचं आहे. आणि ज्यांचे मुलं चिडचिड करत असतील, ऐकत नसतील तर ते सुद्धा ऐकतील. तुम्ही हा उपाय नक्की करा. तर विश्वासाने करा, विश्वास ठेवा, माझ्यावर नाही ठेवला तरी चालेल, पण vastushastra jyotishshastra कालही होतं, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. आपल्याला ते फॉलो करावं लागणार आहे आणि फॉलो केल्यानंतर आपल्या आयुष्यात चांगले बदल होणार म्हणजे होणारच आहेत. फक्त विश्वास ठेवा, विश्वास ठेवला की प्रत्येक गोष्ट होत असते. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा आणि कमेंटमध्ये sriswami samarth नक्की लिहा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला जे माझे नवीन व्हिडिओ मी टाकते त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येणार आहे.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना sriswami samarth.